हो, मी भेट नाही तुला, मी भेट भेट नाही मी त्याला काही होऊ द्या. दोन लाख गाडी मी का भिकारी का? तो मी कोट रुपयाचा मी कोट रुपयाचा मालक आहे.
हरियाणा,
प्युअर हरियाणा, प्युअर हरियाणा बच्चा आहे.
प्युअर हरियाणा आहे मित्रांनो, पाहू शकता. पूर्ण मापाची म्हैस आहे, पाहू शकता मित्रांनो.
हरियाणा बच्चा आहे. तिला संगच्या गाडीत आले म्हणजे इकडे ना.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर अ, एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार आहे मित्रांनो. तर आपण दावणीवरची मुलाखत घेऊ. नमस्कार काका, काय सांगितले बरीचे?
नमस्कार. म्हशीची किंमत सांगायला एक चाळीस,
सांगायला एक चाळीस आहे, द्यायला
घ्यायला मागं पुढं होणार ना व्यवहाराला बस.
थोडंफार मागं पुढं होईल का? किती आहे बरं आता ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? आणि अ, दुधाची कॅपॅसिटी किती याची?
तिची चौदा ते पंधरा लिटर दूध देईल.
चौदा ते पंधरा लिटरची कॅपॅसिटीमध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर एक चाळीसचा भाव सांगते ते, त्यामध्ये थोडेफार कमी जास्त होईल. किती दिवस बाकी आहे आता हिला?
तिचे आठ दहा दिवस बाकी आहेत.
आठ दहा दिवस बाकी आहे का? आणि अ, कोणत्या जातीमध्ये मोडती?
मसाने.
मसाई आहे का? खरेदी कुठालची आहे आपली?
खरेदी ही खेड्यावरची खरेदी.
खेड्यावरचीच खरेदी आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची आहे. तर अशा क्वालिटीच्या घ्यायची असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आम्हाला दाखवा ना अजून तुमची दावण.
हे का इकडे बी म्हशी जा.
हे आपली दावण आहे का?
हा, ही बी.
कोणत्या जातीमध्ये मोडती?
ही सुरत मसाने आहे.
सुरत मसान.
हा,
सुरत मसानमध्ये मोडती मित्रांनो. किती आहे बरं आता ही?
ही तिसऱ्यांदा आहे.
हे तिसऱ्यांदा आहे का?
हो.
दुधाला किती राहील बरं?
दुधाला ही बारा लिटरच्या पुढं.
दुधाला बाराच्या पुढे आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुधाला बाराच्या पुढे आहे. एक नंबर क्वालिटीची मित्रांनो. किंमत काय बरं हिची?
हिची किंमत सांगायला सव्वा लाख आहे.
सांगायला सव्वा लाख आहे, पण मागं पुढं होईल.
मागं पुढं होणार व्यवहाराला बसल्यानंतर.
किती दिवस बाकी हिला?
हिचे दहा बारा दिवस बाकी आहेत.
दहा दिवस बाकी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हिचे काय आहे?
ही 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 वेलेली.
हा, ही वेलेली आहे का?
हा, ही वेलेली.
किती आहे आता ही?
आता ही तिसऱ्यांदा आहे, सध्या आहे तिसऱ्यांदा आहे आणि सध्या हिला बारा लिटर दूध आहे.
तिसऱ्यांदा आहे का? हां, सध्या बारा लिटर चालू आहे.
हा, सहा दिवस झाले जणून.
सहा दिवस जणून झालेले आहे. खाली काय तिच्या?
तिच्या खाली पारडी.
खाली पारडी आहे का मित्रांनो? पाहू शकता तुम्ही, तिच्या खाली पारडी आहे. तिच्या का आम्हाला फायनल रेट सांगा ना.
तिचे सांगायला एकतीस आहे.
सांगायला एकतीस आहे आणि द्यायला
घ्यायला मागं पुढं व्यवहाराला बसल्यानंतर, आपला स्वतःचा माल आहे, व्यवहाराला बसल्यानंतर मागं पुढं होणार.
थोडंफार मागं पुढं होतं. पाहू शकता मित्रांनो, एकदम नंबर वन क्वालिटीचे आहे. ते कोणत्या जातीमध्ये मोडती?
ही मसान आहे प्युअर.
प्युअर मसाने का?
हा, हरियाणा.
तिची खरेदी कुठलची आहे?
खरेदी जी हरियाणा, ही हरियाणाहून मुंबईहून आलेली म्हैस आहे, ही भाकड आणून टपक
मुंबईहून आलेली म्हैस आहे. पाहू शकता मित्रांनो, मुंबईहून आलेली म्हैस आहे ती हरियाणा.
हरियाणा आहे.
हिचे काय सांगितलं बरं?
ही प्युअर आहे हरियाणा.
ही पण प्युअर हरियाणामध्ये.
हा, हिचे दीड लाख सांगायला आहे.
हिचे दीड सांगायला आहे आणि द्यायला सोळा लिटर दूध येईल.
हा, ही सोळा लिटर दूध देते. हो, ही तिसऱ्या झोपेची.
तिसऱ्या झोपेची आहे.
हा,
प्युअर हरियाणा नसलमधली आहे.
प्युअर हरियाणा नसल.
हा,
हम्म, हे बघा, ही प्युअर हरियाणा नसल.
ही पण प्युअर हरियाणामध्ये आहे मित्रांनो. ही पहिला रू आहे का?
हा, ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
आता जी आहे ती दुसऱ्यांदा आहे.
आता पोटात दुसऱ्यांदा आहे.
हो.
पोटात दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हिने पहिल्या झोप्याला बारा लिटर दूध काढलेलं आहे, आता देईन ती चौदा ते पंधरा लिटर.
पहिल्याला बारा लिटर काढलेलं आहे, पण आता चौदा ते पंधरा लिटरपर्यंत देईन.
हो हो.
किती दिवस बाकी येईल?
हिचे दहा बारा दिवस बाकी आहे.
दहा दिवस, दहा बारा दिवसच बाकी येईल.
हो.
तिचे फायनल सांगा ना आम्हाला.
फायनल हिचे एकच एक पस्तीस घ्यायची.
एक पस्तीस का?
हो.
पाहू शकता मित्रांनो, एकदम नंबर क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल मामाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मामा, आज किती आणले होते आपण?
हा, माझ्या स्वतःच्या दोन होत्या आणि दुसऱ्याच्या दोन दिल्या, अशा चार म्हशी दिल्या.
हां, असे चार दिलेले आहे का? आणि अं, तुम्ही खरेदी आपली खेड्यापाड्यावरचीच खरे खेड्यापाड्यावरची खरेदी असते मित्रांनो.
खेड्यावरची खेड्यावरची असते.
एकदम कोणत्या कोणत्या बोलीमध्ये असतं आपण?
आम्ही तिच्या धान धान मुक्का असलं धान मुक्का असलं तर आम्ही वापस घेणार.
हां,
अंग अंग आलं तर अंगाच्या बोलीत राहणार आम्ही.
सडमुख अंगपडीची.
दुधात मागं पुढं होणार.
हां, सडमुख आणि अंगपडीची बोली असते.
हो.
आणि दुधामागं दुधामध्ये थोडंफार एक दीड लिटर, एक दीड लिटर इकडे तिकडं होईल.
इकडं तिकडं होईल. हा, होईल.
हां, आणि आपला खुराक काय असतो बरं?
खुराकीचा पेंडवालीच असते.
पेंडवालीच असते का?
हा, आणि कुट्टी.
के पेंडवाली सनकुट्टी किती प्रमाणामध्ये असते तरी?
हा, हे प्रमाणात आता आपल्या हिशोबावर म्हैस जशी असन चांगली जाती गोतीची असन तर एक किलो बी दिली तरी पेंड चालती, सव्वा किलो दिली तरी चालती, पण व्यवस्थित राहते, अंग येण्याची भीती नसते, काही नसते आणि एकदम व्यवस्थित राहते.
किती प्रमाणामध्ये असते? हां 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 एकदम व्यवस्थित राहते का? आपला एकदा मोबाईल नंबर सांगा.
हा, सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस पंचवीस झिरो चार.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस पंचवीस झिरो चार. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, भेटेल.
कोणते कोणते बाजार करता?
मी घोडेगावचा बाजार करतो, काष्टीचा बाजार करतो आणि खेड्यावर जमा करतो.
हां हां, अ, घोडेगाव काष्टीचा बाजार करता आणि बाकीचे खेड्यावरचे.
हो हो.
चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर मामांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एक नंबर क्वालिटीची दावण आहे मित्रांनो म्हशींची, एकदम खात्रीशीर म्हशी भेट भेटत असते यांच्याकडे.